राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर होणार आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात पार पडलेल्या मतदानाची मतमोजणी पश्चिमेच्या महात्मा गांधी विद्यालय येथे होणार आहे. वीस नोव्हेंबर रोजी राज्यासह अंबरनाथ विधानसभेत मतदान प्रक्रिया पार पडली. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात जवळपास अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. राज्यात आज मतमोजणी होणार असून अनेक ठिकाणी दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. इथून महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर हे चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत, तर त्यांची मुख्य लढत महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखेडे आणि वीस अपक्ष उमेदवार यांच्यात होणार आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या पंचवीस फेऱ्या होणार असून महात्मा गांधी विद्यालयात ई व्ही एमसाठी चौदा टेबल्स, टपाली मतपत्रिकेसाठी सहा टेबल आणि व्ही व्ही पॅटसाठी एक टेबल असणार आहे. मतमोजणीसाठी एकशे शहाऐंशी अधिकारी आणि कर्मचारी नेमण्यात आले असून पुरेशा प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.